भारती हॉस्पिटल सांगली येथे सोमवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर किडनी आणि प्रोस्टेट आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरासाठी पंचेचाळीस वर्षाच्या वरील पुरुष पात्र असतील. शिबिरात खालील मोफत सेवा उपलब्ध असणार आहेत. रुग्णासाठी मोफत केस पेपर, मोफत वैद्यकीय तपासणी, मोफत ultrasound U S G, urine routine, serum creatinine, मोफत uroflowmetry studies, P S A test फक्त चारशे रुपयात करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये तपासणीअंती किडनी आणि प्रोस्टेट विकाराचे लवकर निदान आणि उपचारासाठी संधी मिळणार आहे. तसेच अनुभवी डॉक्टरांकडून मोफत तपासणी करण्यात येणार आहे. शस्त्रक्रियेची आवश्यकता भासल्यास अनुभवी शल्य चिकित्सक उपलब्ध असणार आहेत. तसेच शस्त्रक्रियेचे शुल्क तपासणीनंतर सांगण्यात येईल. गरजू रुग्णांनी या शिबिरासाठी संपर्क करा. युरोलॉजी विभाग, भारती हॉस्पिटल, सांगली मिरज रोड या ठिकाणी संपर्क करण्याचे आवाहन मेडिकल सुप्रिटेंडंट डॉक्टर सारा धनवडे यांनी केले आहे.
मी doctor Sara Dhanawade, medical superintendent, Bharati Vidyapeeth medical college hospital, Sangli. Bharati हॉस्पिटलमध्ये प्रॉस्टेट आणि किडनी हेल्थ कॅम्प आयोजित केलेला आहे आठ तारीखपासून चौदा तेरा तारीखपर्यंत. ह्याच्यात कॅम्पमध्ये केस पेपर फ्री आणि मेडिकल एक्झामिनेशन फ्री करत जाणार. Ultrasonography, urine examination, serum creatinine test आणि युरोफ्ले फ्लोमेट्री स्टडीज हे सगळे फ्रीमध्ये उपलब्ध होणार आहे. Prostate cancer screening test, P S A test फक्त चारशे रुपयेमध्ये उपलब्ध करणार आहे. सगळ्यांनी ह्यांच्यात नोंद घ्यावे आणि फायदे लाभ घ्यावे.